शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज मी आहे केळीच्या प्लॉटवरती आणि हा जो प्लॉट आहे शेतकरी बंधूंनो याची लागवड ही डिसेंबर एंडिंगला जवळपास झालेली आहे आणि आज जवळपास याला एक तीन महिने कंप्लीट झालेले आहेत. आणि अशा अवस्थेमध्ये असताना शेतकरी बंधूंनो या प्लॉटमध्ये सी एम ई म्हणजेच कुकुंबर मोजॅक व्हायरसचा अटॅक आपल्याला या ठिकाणी तीन ते चार प्लॉट सॉरी तीन ते चार झाडं मला या ठिकाणी दिसलेले आहेत. आणि अशा अवस्थेमध्ये असताना त्याचं काय नियोजन केलं पाहिजे किंवा कुकुंबर मोजॅक व्हायरस हा जो रोग आहे हा कशा पद्धतीनं संक्रमित या झाडावरती होतो किंवा त्याचा अटॅक कसा होतो याबद्दल थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी बंधूंनो, आपण जे काय पाहताय हे जे काही झाड आहे याला पूर्णपणे कुकुंबर मोजॅक व्हायरस हे संक्रमित झालेलं आहे. सी एम ईचा अटॅक याला या ठिकाणी झालेला आहे. हा जो डिसीज आहे, हा जो काही रोग आहे, मावा आणि पांढरी माशीच्या माध्यमातून हा संक्रमित होतो. एका झाडावरून दुसऱ्या झाडावरती ज्यावेळेस ही पांढरी माशी किंवा मावा जाईल त्यावेळेस हा जो रोग आहे तो एका झाडावरून दुसऱ्या केळीच्या झाडावरती त्या ठिकाणी तो संक्रमित होतो किंवा त्याचा प्रसार हा होत असतो. प्रामुख्यानं सांगितलं जातं आहे की सी एम ई हा जो काही रोग आहे हा प्रामुख्याने बऱ्यापैकी हा गवतामध्ये वरती असतो, म्हणजे इतर जे काही गवत आहेत गवतावरती असतो आणि तिथून तो केळीच्या पिकावरती येतो. ज्यावेळेस ते मावा असेल किंवा पांढरी माशी असेल ही या झाडावरती ज्यावेळेस बसेल आणि तिचं ज्यावेळेस ते पानावरती बसून त्या ठिकाणी ती सकिंग करायचं काम करते त्यावेळेस त्या जे काही सलायव्हरी ग्लँड्स आहेत त्या माव्याच्या तिथून त्या या झाडावरती येतात. तर शेतकरी बंधूंनो, प्रामुख्यानं काय केलं पाहिजे ज्यावेळेस मी आपल्याला एखादं झाड दिसतंय परंतु होच नाही म्हणून आता हा काय व्हायरल डिसीज आहे, हा विषाणूजन्य रोग आहे. प्रामुख्याने हा जो काही विषाणूजन्य रोग आहे किंवा व्हायरल डिसीज आहे याच्यासाठी काय केलं पाहिजे, आपण सुरुवातीलाच काही प्रिव्हेंटिव्ह म्हणून स्प्रे घेतले पाहिजे. जसं की <clears throat> मावा असेल आणि जे काही पांढरी माशी यांच्या यांना मारण्यासाठी किंवा यांच्या विरोधातले जे काही औषधं आहेत, तणना सॉरी इन्सेक्टिसाईड जे काही पेस्टिसाईड्स आपल्याला आहेत ते आपण या ठिकाणी यांचा प्रिव्हेंटिव्ह म्हणून वापर केला पाहिजे, जेणेकरून जे काही मावा आणि जी काही पांढरी माशी आहे यांचा अटॅक या ठिकाणी होणार नाही. आणि काय होतं की जे काय त्यावेळेस आता ही जानेवारीमधली जर लागवड असेल तर फेब्रुवारीमध्ये त्याला कुठंतरी त्या ठिकाणी त्यांनी इथं हे केलेलं आहे बघा, अशा पद्धतीने अटॅक या झाडावरती झालेला आहे किंवा पांढरी माशी आणि जो काही मावा आहे तो या ठिकाणी बसलेला आहे आणि त्याचं सकिंग त्या पानावरती त्यानं केलेलं आहे आणि तो व्हायरस त्यांनी तिथं सोडलेला आहे. परंतु आज ऊन पडल्यानंतर ही डि डिफिशियन्सी आपल्याला या ठिकाणी दिसते. ऊन पडल्यानंतर म्हणजे काय होतं की ज्या त्या झाडामधलं किंवा त्या पानामधलं जे काही क्लोरोफिल आहे, क्लोरोफिल हे कमी होतं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा सी एम ईचा अटॅक त्या ठिकाणी अधिक प्रमाणामध्ये झालेला आपल्याला दिसतो. बघा अशा पद्धतीनं आपल्याला हे दिसतंय, पूर्णपणे असं झालेलं आहे बघा झाड. याच्यावर तर जे काही प बघा आपण पूर्णपणे हिरवे आणि पांढरे चट्टे आडवे आपल्याला या ठिकाणी दिसतात. म्हणजे ज्याच्यामध्ये काय झालं आहे, जे काही पांढरे चट्टे दिसतात त्याच्यामधलं जे काही हरितद्रव्य आहे, क्लोरोफिल हे पूर्णपणे या ठिकाणी निघून गेलेलं आहे. आणि ज्यावेळेस जसं जसं या झाडाला ऊन पडेल तसं तसं या झाडामध्ये ताण दिसायला ताण जाणवतो आणि याच्यामध्ये जे काही क्लोरोफिल आहे, हरितद्रव्याचं प्रमाण आपल्याला या ठिकाणी अगदी कमी पाहायला मिळतं आहे. आणि याचं संक्रमण म्हणजे हा याला सी एम व्हीचा अटॅक झालेला आहे वा कुकुंबर मोझॅक व्हायरस हा आपल्याला या ठिकाणी आत्ता या अवस्थेमध्ये दिसतो. म्हणजे याला काय होतं आहे की काही काळानंतर आपल्याला दिसतो. म्हणजे याचा अटॅक जवळपास अगोदर एक ते दीड महिना अगोदर तिथं त्या पांढरी माशी किंवा माव्यानं त्याच्यावरती केलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आत्ता ते दिसते त्याच्यावरती ताण पडल्याच्या नंतर. तर शेतकरी बंधूंनो, या रोगाचा महत्त्वाचा त्याला कंट्रोल करायचा असेल तर एक उपाय म्हणजे त्याला प्रिव्हेंटिव्ह म्हणून स्प्रे दिले पाहिजे, म्हणजे अगोदरच स्प्रे दिले पाहिजे. म्हणजे जसं की जानेवारी जर लागवड झाली असेल आपल्या जानेवारीमध्ये तर लगेच पंधरा दिवसाच्या स्प्रेनं एक दोन तीन स्प्रे आपल्याला पंधरा दिवसाच्या अंतरानं करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणजेच काय होणार आहे की तिथं आपल्याला त्याच वेळेस जर कंट्रोल केलं तर ते पुढं आपल्याला दिसणार नाही. आणि एक चार ते पाच महिन्याचं झाडं झाली म्हणजे रोपं झाली की मग ठीक आहे, त्याला काही प्रॉब्लेम येत नाहीत. पण तो ज्यावेळेस छोट्या अवस्थेमध्ये किंवा रोप अवस्थेमध्ये असणार आहे, लागवड केल्यापासून जवळपास तीस ते चाळीस दिवसाच्या अंतरातच याचा अटॅक होतो आणि तिथूनच सी एम व्हीची लागवण लागण त्या ठिकाणी त्याला होते. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने नियोजन करणं <clears throat> गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.